नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला छत्तीस छातीच्या राऊंड बेल्ट कटोरी ब्लाऊजची मी कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. हा ब्लाऊज बिना अस्तरचा आहे आणि ही जी पेपर कटिंग मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे राऊंड बेल्टची कटोरी ब्लाऊजची कशी करायची, तर ती बघून घ्या. तर ही आपली पेपर कटिंग आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी कशी कटिंग करायची दाखवलेली आहे. आणि छत्तीस छातीसाठी आता आपण हे डायरेक्ट आता कपड्यावरती ही कटिंग ठेवणार आणि कटिंग करणार. तर या ठिकाणी बघा, हा ब्लाऊज बिना अस्तरचा आहे आणि कपडा कसा आहे, एकदम सुळसुळीत आहे. तर आता प्रत्येक पार्ट हा कसा ठेवायचा, सर्वप्रथम आपण मागील पार्ट ठेवायचा आणि आखून घ्यायचा. हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कटोरी ब्लाऊज शिवत असाल, कसा पा प्रत्येक पार्ट कसा ठेवला पाहिजे, तर तो व्यवस्थित ठेवला की तुमचा कमी कपड्यामध्ये सुद्धा ब्लाऊज छत्तीस छातीचा शिवू शकतो. आता हा कटोरीच्या साईडचा भाग आहे, तर हा राऊंडमध्ये आलेला आहे, दिसायला तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल. आणि हा ब्लाऊज शिवल्यानंतर पण खूप छान बसतो अंगामध्ये. आता बघा, खालची क्रॉस पट्टी आपण जी राऊंड बेल्टची क्रॉस पट्टी काढलेली आहे ती बाही आणि कटोरी आता हे पूर्ण आखून घेणार. तर पाहिलं का तुम्ही किती कमी कपड्यामध्ये आपले हे सगळे पार्ट बसलेले आहेत. जसं आपण बाकीच्या ब्लाऊजला डबल का क्रॉस पट्टी घेतो तसं याला सुद्धा आपण क्रॉस पट्टी डबल घेणार आहे. ही कटोरी, आता ही बाही तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकतात. तर ही किती इंचाची घेतली, काय घेतली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे कटिंग करताना, तर तुम्ही बघून घ्या. आता हे पूर्ण आपण कटिंग करणार प्रत्येक पार्ट. आता पहिले मागचा भाग करायचा, त्यानंतर कटोरीच्या साईडचा भाग, ही क्रॉस पट्टी, बाही आणि कटोरी अशा पद्धतीने मी हे कटिंग करून घेते. कटिंग केलेले हे बघा सर्व पार्ट. या ठिकाणी क्रॉस पट्टी मी ह्या चार पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे शिवून घेऊया. आता शिवायला घेताना सुद्धा व्यवस्थित मागील भाग आहे त्याच्यावरती बाही ठेवायची, त्यानंतर कटोरी, कटोरी क्रॉस पट्टी आणि हे कटोरीच्या साईडचा भाग आणि हे आपलं एक्स्ट्राचा कपडा आहे. तर या ठिकाणी बघा, जो एक्स्ट्राचा कपडा होता त्याच्यातून मी गळपट्टी काढली, क्रॉस पट्टी काढलेली आहे.
गळपट्टी ह्या क्रॉस पट्टीमध्ये घेतल्या, हुकलूकची पट्टी घेतली. गळपट्टी मी एक इंचाची घेतलेली आहे आणि ही आपली जी क्रॉस पट्ट्या होत्या आपल्या राऊंड बेल्ट आहे तर तो राऊंड बेल्ट आपला नेहमीप्रमाणे जॉईन करून घेतला. आणि हा आधी आपण समोरचा भाग तयार करून घेऊ, कटोरी आणि साईडचा भाग. तर या ठिकाणी बघा मी खालच्या साईडला जोडून घेतलं आणि त्याच्यावरती दाब टीप देऊन घेतलेली आहे. बाकीचे ब्लाऊज शिवताना आपण काय करतो, तसंच ठेवतो, पण इथं तसंच नाही, कपडा फार सुळसुळीत आहे म्हणून पूर्ण आपल्याला ह्या राऊंड बेल्टला शिलाई करून घ्यायची आहे दोन्हीही, म्हणजे आपल्याला जोडायला सोपं जातं, त्यामुळे आपल्याला याच्यावरती शिलाई करून घ्यायची. तुम्ही कपडा कसा घेतलाय त्यानुसार थोडंसं कमी जास्त त्रास होणार, पण जे आपण स्टेप बाय स्टेप शिवतो तर याच्यामध्ये आपल्या कमी वेळामध्ये ब्लाऊज तयार होतो, हे लक्षात घ्या. हा ब्लाऊज शिवायला मला तीस मिनिट लागतात, पण मी थोडासा याच्यामध्ये थोडा बदल केलेला आहे, पुढे तुम्हाला समजेलच, तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर हा ब्लाऊज शिवायला मला पंचेचाळीस मिनिट लागले, नेहमी नॉर्मल आपला तीस मिनिटात होतो. आता ही कटोरीचा मध्य घेतला, कटोरी ही नऊची होती, छत्तीस छातीसाठी आपण नऊची घेतली आणि टक्स उंची अडीच घेतलेली आहे. टक्स अंतर दोन्ही साईडनी सव्वा सव्वा इंच. तिन्ही आता आपल्याला हे पॉइंट जोडून घ्यायचे. दोन्ही कटोरीवरती सेम टक्स येण्यासाठी दुसरी कटोरी अशी ठेवायची आणि आपण ह्याच्यावरती छाप देऊन घ्यायचा. छाप देऊन घेण्यासाठी बघा कसं केलं आपण, दुसरी कटोरीवरती उमटलेलं असतं त्याच्यावरती हे डार्क करून घ्यायचं. आता हे कटोरीचा टक्स शिवायचं, बरोबर असं शिवून घ्यायचा, लॉक करायला विसरायचं नाही. आणि जे टोक आलेलं असतं ते दुसरी डबल शिलाई करताना त्या साईडला दुमडून घ्यायचं. तर हे टोक आपलं बेल्टमध्ये आलं नाही पाहिजे, किंवा आपण साधा ब्लाऊज शिवतो क्रॉसपट्टी तर त्या क्रॉसपट्टीमध्ये आला नाही पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची. आता साईडचा भाग आपण कटोरीच्या साईडचा मुंढ्याकडील आणि कटोरीचा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी कटोरीला जोडून घ्यायचा. तर कटोरीचा भाग हा आपण गळ्याकडून जोडला जातो.
तर आता दुसरी सुद्धा आपण कटोरी जोडून घेऊ. एक कटोरी जोडताना खालच्या साईडला ठेवली जाते, तर एक कटोरी आपली वरच्या साईडला ठेवली जाते जोडताना. कपडा हा आपल्या डाव्या साईडला असतो हे लक्षात घ्या, म्हणजे ब्लाऊजची आपल्या फिनिशिंग चांगली येते. आता आपल्याला हा राऊंड बेल्ट आहे तो लावायचा. राऊंड बेल्ट बघा लावताना एका साईडने उंची जास्त आहे, एका साईडने चार इंच घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे लावून घ्यायचा. याच्यामध्ये जास्त गोलाई आहे तर सावकाश लावावं लागणार. शिलाई ही आपली पाव इंचावरतीच लावायची. बरोबर राऊंडमध्ये आपला व्यवस्थित बसला पाहिजे याची आपण काळजी घेणार. तर या ठिकाणी बघा राऊंड बेल्ट हा आपला वरच्या साईडला ठेवला. आता याच्यावरती गोलाई असल्यामुळे कट मारायला विसरायचं नाही आणि याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची राऊंड बेल्टवरती. नेहमीच आपण बेल्टवरतीच दाबटीप देत असतो. तर अशा पद्धतीने आपले बघा बेल्ट दिसणार. तर या ठिकाणी बघा बरोबर आपण वरच्या साईडला सव्वा इंच सोडलेले होते, तर या ठिकाणी सव्वा इंच आहे, म्हणजे वरच्या मुंड्यामध्ये पाव इंच जाणार, म्हणजे सव्वा इंच तिथं बरोबर येतं. आता आपल्याला या ठिकाणी झालं दुसऱ्या कटोरीला आपण आता बेल्ट लावून घेऊया. तर बेल्ट हा खालच्या साईडला येईल आणि त्यानंतर जशी ती कटोरी आणि बेल्ट लावून घेतला त्याचप्रमाणे हा सुद्धा लावून घेतला. कट मारून घ्यायचे आणि दाबटीप द्यायची. तर व्यवस्थित आपली दाबटीप सुद्धा आली पाहिजे ही काळजी घ्यायची. आता आपला समोरचा भाग तयार झालेला आहे, त्याला आता आपल्याला हुक पट्टी आणि लुक पट्टी लावून घ्यायची. आपण हुक पट्टी आणि लुक पट्टी तयार करून घेतलेलीच आहे. तर या ठिकाणी बघा आपल्या उजव्या हाताला लुक पट्टी लावली जाते, डाव्या हाताला हुक पट्टी लावली जाते समोर ठेवल्यानंतर शिलाई मशीनवर. हुक पट्टी आपण वरच्या साईडने ठेवून आतल्या साईडला दुमडतो, तर याच्यावरती दाबटीप द्यायची, आतल्या साईडला दुमडायचं. तर अशा पद्धतीने आपली हुक पट्टी लावून झाली. आता लुकची पट्टी, लुकची पट्टी खालच्या साईडने ठेवली, वरच्या साईडने मधोमध दुमडायची, त्याच्यावरती शिलाई घ्यायची. हुकच्या पट्टीचा भाग ठेवून बरोबर माप चेक करून असे मार्किंग करून घ्यायची, हुक तुम्हाला किती लावायचे आहेत. तर या ठिकाणी बघा आपली लुकची घरं करून घेतोय.
व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ब्लाऊज शिलाईचे पाहायला मिळतील. आणि आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारचा ब्लाऊज पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्या पद्धतीचा तुम्हाला ब्लाऊजची मी शिलाई कटिंग सोप्या पद्धतीने दाखवली जाईल. आता मागील भाग पुढील भाग तयार झालेला आहे. मागील भाग सुद्धा बघा, मागचा टक्स घेतला आणि कमरपट्टी लावून घेतली. आता आपल्याला शोल्डर जोडायची. शोल्डर जोडायच्या पहिले हा भाग बरोबर आहे की नाही, कमी जास्त झाला का ते पाहून घ्यायचं. इथं थोडंसं पाव इंच जास्त झालं तर बाही लावायच्या पहिले आपण त्या ठिकाणी कट करून घेऊया. या ठिकाणी बघा शोल्डर जोडून घ्यायची. तर या ठिकाणी बघा शोल्डर आपली दोन्ही डबल शिलाई घेतो. तर दोन्ही साईडने थोडंसं पाव इंच आपलं एक्स्ट्रा झालेलं आहे. तर अशी मार्किंग करून एक्स्ट्राचा जो भाग झालेला आहे तो आपल्याला कट करायचा. बरोबर दोन्ही साईडचा झालेला आहे. तर बघा मोंढ्यामध्ये मोंढ्याच्या आकारामध्ये बरोबर त्याला मॅच करून घ्यायचं. थोडंसं तिरकस आपल्याकडून पण वरती गेलेलं दिसतं तर ते बरोबर कट झालं. आणि ही आपली गळपट्टी सव्वा इंचाची घेत असतो, मी या ठिकाणी एक इंचाचीच घेतली. या ठिकाणी बघा एक इंच आणि एकच लाईन आहे. आता ही फोल्ड करून घेतली आणि आता आपण या ठिकाणी गळपट्टी लावून घेतोय. बरोबर मधोमध पट्टीच्या लावतोय, म्हणजे दोन्हीतलं अंतर पाव इंच आहे हे लक्षात घ्या. पूर्ण गळ्याला एक पट्टी आपली एकसारखी असेल, परत आपण शिलाई बरोबर एकसारखी केली, बरोबर मध्यावरती घेतली, अंतर पण एकसारखं ठेवलं तर तुमचा गळा व्यवस्थित दिसतो, गळपट्टी पलटत नाही. या ठिकाणी बघा लॉक करायला विसरायचं नाही, एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा. आपण फिनिशिंगमध्ये तर कट केलेलंच असतं, पण थोडासा कपडा जर फाकणारा असेल किंवा आपण पट्टी जोडताना थोडंसं पुढे मागे झालेलं असेल, तसं तर होत नाही कटिंगमध्ये, हे कपडा तुमचा कसा आहे त्यानुसार होतं, तर ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. मी ह्याच्यावरती दाब टीप देऊन घेते, कारण मला याला हातशिलाई करायची. आतल्या साईडला आपण दुमडून हातशिलाई करणार आहे.
तर बघा दाबटीप देऊन झाली. आता मी हा ब्लाऊज सरळ करणार. सरळ भाग खालच्या साईडला आणि ही गळपट्टी आतल्या साईडला दुमडून घ्यायची आणि बरोबर पाव इंचावरती ह्या ठिकाणी अशी शिलाई करून घेते, म्हणजे आपल्याला हात शिलाई करायला सुद्धा सोपं जातं. आणि ही जी आपण शिलाई करतो ती एकदम मोठी ठेवते, म्हणजे मला उसवायला सोपं जाईल. आणि जर तुम्हाला ही उसवायची नसेल तर ह्याची शिलाई एकदम बारीक ठेवा आणि कडेला आणखीन एक शिलाई मारा, म्हणजे डबल टीप ब्लाऊजला होईल, म्हणजे गळ्याला, आणि त्या पद्धतीचा पण गळा खूप छान दिसतो. तर या ठिकाणी बघा एकसारखी कशी आपली शिलाई येते, गळपट्टी आपली सेम असेल तर मग तुम्ही गळपट्टी एक इंचाची, सव्वा इंचाची, दीड इंचाची घेऊ शकतात. मग त्यानुसार तुमचा गोट असेल, काय असेल, कमी जास्त असेल होणार. आता पूर्ण आपल्या गळ्याची बघा आपली पट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे. परत एकदा मी बाही जोडायच्या पहिले साईडचा भाग चेक करत असते, त्याचबरोबर बाही सुद्धा चेक करत असते. तर ही बाही सुद्धा मी खालच्या साईडने दुमड टीप मारून आतल्या साईडला एक इंच दुमडली. बाही उंची आपली या ठिकाणी बघा दुमडून तयार आपली बाही उंची चार इंचाची झाली. या ठिकाणी बघा चार सव्वा चार इंचाची झालेली आहे, म्हणजे ती पाव इंच जी जास्त दिसते ती आपली शोल्डरमध्ये जाणार आहे, म्हणजे आपली बाही उंची चार इंचाची आहे. तर मी या ठिकाणी मधोमध एक लाईन मारून घेतलीये. तर याच ब्लाऊजला आपण अम्ब्रेला बाही सुद्धा लावणार आहे. तर अम्ब्रेला बाहीची मी कटिंग दाखवलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिली नसेल तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. अम्ब्रेला बाहीची मी कटिंग कशी केली. ही बाहीची उंची सात इंच आहे, खालच्या साईडला पिको करून घेतलं. आता कोणाकोणाला अम्ब्रेला बाही घालायला आवडतो आणि आतल्या साईडला ओपन असतं, सिवलेस घालायची सवय नसते, मग त्या बायकांना किंवा मुलींना तर त्यांच्यासाठी ही खास आहे. तर या ठिकाणी आपण डबल बाही लावतो, एक साधी बाही, तर त्या बाहीची उंची कमी घेतलेली आहे चार इंच आणि ह्या बाहीची उंची सात इंच आहे. तर तुम्ही अम्ब्रेला बाहीची उंची सुद्धा कमी घेऊ शकता, पाच इंच, चार इंच, तुमच्या आवडीप्रमाणे. मी या ठिकाणी सात इंच घेतली, मधोमध अशी बाही ठेवली आणि आता ही आपण आधी ह्या बाहीला जोडून घ्यायची अम्ब्रेला बाही. मग खालची बाही सरळ आहे, वरची अम्ब्रेला बाही सुद्धा सरळ आहे आणि आता ही दोन्ही आपण जोडून घेणार. तर आता ही जोडून आपण शिलाई आधी का करून घेतो, तर आपल्याला ब्लाऊजला लावायला सोपं जाईल.
तर आता ही शिलाई अशी करून घ्यायची. मग या ठिकाणी तुम्ही मोठी शिलाई मारू शकता. एकदा मी तुम्हाला सावकाश दाखवते म्हणजे की आपण या ठिकाणी बदल काय केलेला आहे वेगळा. जेवढं तुम्हाला सोपं करून सांगता येईल किंवा शिवायची पद्धत दाखवता येईल तेवढी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आपण एका साईडने शिवली, आता दुसऱ्या साईडने बघा. तर आतल्या साईडने, आता या साईडने मी जोडून घेते. तर अम्ब्रेला बाही आणि साधी बाही यामधील अंतर बघा. घातल्यानंतर सुद्धा ही बाही खूप छान दिसते आणि आतल्या साईडची ब्लाऊजची फिनिशिंग पण चांगली येते, कुठली अडचण येत नाही. बाही बघा किती छान झालेली आहे. आता दुसरी एक आणखीन एकदा मी तुम्हाला जोडण्याची पद्धत बघा, परत एकदा बघून घ्या. एकदम सोपी आहे. आपण आता ही बाही साध्या बाहीवरती अम्ब्रेला बाही जोडली तर ती आपण कसं ब्लाऊजला जोडतो त्याचप्रमाणे जोडली, वेगळं काहीच नाही केलेलं. आता आपल्याला या ब्लाऊजला जोडायची आहे, तर जोडायच्या पहिले चेक करून घ्यायचं. तर मी या ठिकाणी चेक केलेलं आहे, तर डायरेक्टच तुम्हाला जोडून दाखवते. तर या ठिकाणी बघा, आता बाकीच्या बाही लावतो ना त्याचप्रमाणे मी या ठिकाणी सुद्धा ही बाही लावून घेते. आधी आपल्याला असं वाटतं की खूप अवघड आहे का, की शिवताना खूप हे होईल, आपलं चुकेल, कमी जास्त होईल, असं काही होत नाही. आपण कटिंग जर बरोबर केली, पेपर कटिंग व्यवस्थित केली, कपड्यावरती व्यवस्थित कटिंग केली, एक्स्ट्राचा कपडा नाही घेतला की तुम आपल्याला शिवताना कुठलीही अडचण येत नाही. पेपर कटिंगपेक्षा तुम्ही पेपर कटिंग करताना मापं टाकताना जास्त पेपर प-, त्याच्यावरती मार्किंग केली, परत कपड्यावरती मार्किंग जास्त केली तरी अडचण येते. तर ह्या ठिकाणी बघा दोन्ही बाही जोडून झाल्या आणि फिटिंगच्या पहिले जी शिलाई मारतो ती सुद्धा शिलाई मी मारून घेतली. आता कमर घेराचं माप टाकायचं आहे आपल्याला. या ठिकाणी कमर घेर तेहतीस आहे. राहिलेल्या भागाचे चार भाग करायचे. तर या ठिकाणी दीड इंच आले तर कमरेला दीड इंच घेणार. मोंढा फिटिंग साडे सोळा आहे, तर या ठिकाणी सव्वा आठ वरती मी मार्किंग करणार आहे शोल्डर पासून.
तर सव्वा आठ घेतले. दंडघेर साडेसात घेतला. फक्त आता या ठिकाणी बघा, तुम्ही दंडघेराला बाही लूज ठेवली तरी चालेल, पण मोंढ्यात कमर घेराला फिटिंग आपली बरोबर असली पाहिजे याची काळजी घ्यायची. दंडघेराला थोडंसं लूज असलं तर मेघाबाईसारखं थोडंसं लूज आतल्या साईडला चालून जाईल, पण मोंढ्यात आणि कमर घेराला व्यवस्थित फिटिंग असली पाहिजे ब्लाऊजची, तरच हा ब्लाऊज खूप छान दिसेल. नाहीतर मग शोल्डरला उतरेल. कमर घेरामध्ये लूज असेल किंवा मोंढ्यात लूज असेल तर शोल्डरला उतरला जाईल किंवा मागच्या साईडनी पुढच्या साईडला ओगळला जाईल, हे लक्षात घ्या. तर आपली मोंढ्यात आणि कमरघेराची फिटिंग परफेक्ट असली पाहिजे ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये. तर मी या ठिकाणी डबल शिलाई पण करून घेते लगेच. एक्स्ट्राचे धागे काढायला विसरायचं नाही. दोन्ही साईडनी आपली फिटिंग करून झाली. तर आता आपण ही आपली बाही, आतील बाही आणि आपली वरील अम्ब्रेला बाही बघा. आता मोंढ्यामध्ये मोंढ्यामध्ये पण आपलं बघा खालीवर आलेलं नाही, व्यवस्थित एकसारखी शिलाई आलेली आहे. दुसऱ्या साईडची सुद्धा आपली बाही बघू शकतो आपण की मोंढ्यात सुद्धा व्यवस्थित शिलाई आलेली आहे एकसारखी सरळ लाईन मध्ये. समोरील भाग आधी आपण बाही बघूया सर्व बाजूने की कशी बसली, कुठे चुन्या तर आल्या नाहीत ना. आता समोरचा हा भाग सुद्धा बघा कटोरी ते. तर आजच्या ब्लाऊजची, राऊंड बेल्टची, कटोरी ब्लाऊजची शिलाई तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की.